नमस्कार, astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण कन्या या राशीचे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या जन्मलग्न राशीवरून पाहावे व आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. परंतु हे राशी भविष्य पाहत असताना आपण एक गोष्ट लक्षात घ्यावी की प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये ग्रहयोग वेगवेगळे असल्याने, अर्थात प्रत्येकाच्या कुंडलीतील मूळ प्रारब्ध वेगवेगळे असल्यामुळे जरी राशी एकसारखी असली तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीचे भविष्य अथवा नशीब हे त्याच्या जन्मलग्न कुंडलीतील सर्व ग्रहावर, त्याच्या ग्रहयोगावर, त्याच्या दशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर त्याचे भविष्य अवलंबून असते. परंतु आपण जे राशी भविष्य पाहत असतो त्यावेळेस हे गोचर ग्रहाचे भ्रमण अर्थात सध्या चालू असलेल्या ग्रहाचे भ्रमण थोड्या प्रमाणात सारखी फळे एकसारख्या राशीच्या व्यक्तींना देत असतात. अशा प्रकारे हे राशी भविष्य लागू होत असते प्रत्येक राशीच्या व्यक्तीला, परंतु प्रत्येकाचे इतर ग्रहयोगावर त्याची फळे कितपत मिळतील, कशा प्रकारे मिळतील हे अवलंबून असते. अर्थात आपल्या जन्मलग्न कुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असेल तर आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया कन्या या राशीला ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. कन्या राशी व्यक्तींचा राशीस्वामी बुधग्रह या ऑगस्ट दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लाभस्थानातील बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. कन्या राशी व्यक्तींना आरोग्याची साथ या दरम्यान चांगली राहणार आहे. अर्थात हे लाभस्थानातील बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना आपल्या व्यक्तिमत्वामध्ये सुधारणा घडवून आणणारे राहणार आहे. या लाभस्थानातील बुधग्रहाच्या भ्रमण दरम्यान कन्या राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याची साथ चांगली राहील. कन्या राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. कन्या राशी व्यक्तींना मित्रवर्गाचे सहकार्य निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना शैक्षणिक क्षेत्रात चांगले यश देणारे राहणार आहे. तसेच संतती इत्यादी बाबत सुद्धा शुभ परिणाम देणारे हे बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे हे लग्नेश बुधाचे लाभस्थानातील भ्रमण कन्या राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहणार आहे. तसेच नोकरी व्यवसायामध्ये चांगले लाभ घडवून आणणारे हे बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींच्या लाभस्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा बुधादित्य योग कन्या राशी व्यक्तींना दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत लाभस्थानात होणार आहे. अर्थात बुध व सूर्याचे लाभस्थानातील भ्रमण दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना नवीन नोकरीच्या संधीसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. या दरम्यान कन्या राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग येणार आहेत. अर्थात दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना व्यवसायामध्ये नोकरीमध्ये चांगले लाभ घडवून आणणारे हे सूर्याचे व बुधाचे भ्रमण राहणार आहे. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळेल. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येण्याचे योग राहणार आहेत. सरकारी नोकरीच्या योगासाठी सुद्धा दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे सूर्याचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा घडून आल्याचे पाहावयास मिळेल. तसेच दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा यश मिळण्याची शक्यता राहणार आहे. आपल्या पराक्रमाने व्यवसायामध्ये यश निर्माण करणारा सुद्धा हा सूर्यग्रह दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर मात्र हा सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा बाराव्या स्थानातील सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात आरोग्याच्या समस्या निर्माण करणारा राहणार आहे. तसेच दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये अडथळे निर्माण करणारा राहणार आहे. परंतु हा बारा स्थानातील सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींना नवीन नोकरीची संधी निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. अर्थात हा बारा स्थानातील सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये जरी अडथळे निर्माण करणार असला तरी सुद्धा नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा सुद्धा हा सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु हा बाराव्या स्थानातील सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींचा अचानक खर्च वाढवणारा सुद्धा राहणार आहे. कौटुंबिक खर्च वाढवणारा हा बाराव्या स्थानातील सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. तसेच दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर कन्या राशी व्यक्तींना मानसिक तणाव निर्माण करणारा सुद्धा हा सूर्यग्रह राहणार आहे. अर्थात थोड्या प्रमाणात कन्या राशी व्यक्तींची चिंता वाढवणारा हा बारा स्थानातील सूर्यग्रह दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह या ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये कन्या राशीमधूनच हा मंगळ ग्रह भ्रमण करणार आहे. राशीतील मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींचा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये उत्साह वाढवणारा राहणार आहे. परंतु हा राशीतील मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींचा क्रोध वाढवणारा राहणार आहे. अर्थात हा राशीतील मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानावर दृष्टी होत असल्यामुळे कन्या राशी व्यक्तींना या दरम्यान वैवाहिक समस्या निर्माण होण्याचे योग सुद्धा येणार आहेत. अर्थात या दरम्यान कन्या राशी व्यक्तींनी आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावेत. अर्थात हा राशीतील मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींचा क्रोध वाढवणारा राहणार असल्यामुळे या दरम्यान कन्या राशी व्यक्तींचे आपल्या वैवाहिक जोडीदाराशी खटके निर्माण होण्याचे योग सुद्धा येणार आहेत. या दरम्यान कन्या राशी व्यक्तींची वैवाहिक सौख्याची हानी करणारा हा मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु हा मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणारा आहे. त्याचप्रमाणे हा मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींना उष्णतेचे विकार निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. तसेच दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर हा मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत सुद्धा थोड्या प्रमाणात अशुभ परिणाम देणारा राहणार आहे. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर कन्या राशी व्यक्तींनी नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. अर्थात दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर कन्या राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारा हा मंगळ व सूर्यग्रह दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे अगोदरपासूनच गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत शुक्रग्रह सुद्धा कन्या राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून भ्रमण करणार आहे. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे गुरुचे व शुक्राचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कन्या राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी खरेदीचे योग निर्माण करणारे सुद्धा हे गुरु शुक्राचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर शुक्रग्रह कन्या राशी व्यक्तींच्या लाभस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा लाभस्थानातील शुक्रग्रह सुद्धा कन्या राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा राहणार आहे. हा लाभस्थानातील शुक्रग्रह कन्या राशी व्यक्तींना वाहन सौख्य, गृहसौख्य इत्यादी दृष्टीने शुभ परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाल परिणाम करणारा शनिग्रह अगोदरपासूनच कन्या राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानामध्ये भ्रमण करत आहे. अर्थात हा सप्तमस्थ शनिग्रह कन्या राशी व्यक्तींना अगोदरपासूनच कन्या राशी व्यक्तींच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे निर्माण करत आहे, वैवाहिक समस्या निर्माण करत आहे. या महिन्यामध्ये सुद्धा कन्या राशी व्यक्तींना दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर वैवाहिक समस्यांना थोड्या प्रमाणात सामोरे जावे लागेल. अर्थात जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारे हे शनीचे भ्रमण कन्या राशी व्यक्तीसाठी आहे. तसेच हे शनीचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना भाग्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात अडथळे निर्माण करत आहे. परंतु दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पराक्रमाने भाग्योदय होण्याचे योग सुद्धा कन्या राशी व्यक्तींसाठी आहेत. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर मात्र या शनिग्रहाचे थोड्या प्रमाणात अशुभ परिणाम कन्या राशी व्यक्तींना जाणवतील. तसेच दीर्घकाळ परिणाम करणारा राहू ग्रह अगोदरपासूनच कन्या राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानातून अर्थात सहाव्या स्थानातून भ्रमण करीत आहे. हा सहाव्या स्थानातील राहू ग्रह कन्या राशी व्यक्तींना पराक्रमाने शत्रूवर विजय मिळवून देणारा आहे. अर्थात या महिन्यामध्ये सुद्धा दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारा हा राहू ग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच शत्रूवर विजय मिळवून देणारा हा राहू ग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कन्या राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमाने यश निर्माण करणारा हा राहुग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा राहुग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग देणारा हा राहुग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. परंतु हे षष्ठातील राहुग्रहाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात आरोग्याची समस्या निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. अर्थात या दरम्यान कन्या राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. या ऑगस्ट दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्याचा विचार करता या महिन्याचा पूर्वार्ध दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी कन्या राशी व्यक्तींसाठी शुभ फलदायी राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध कन्या राशी व्यक्तींसाठी मध्यम अशुभ फले देणारा राहणार आहे. अर्थात या ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींनी दिनांक पाच सहा, दिनांक चौदा पंधरा व दिनांक तेवीस चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी कन्या राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी कन्या राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस कन्या राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींना मध्यम शुभ फलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या astro friend uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या जन्मकुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.